आज एकदा आपण शेतकरी बांधवांच्या आठवडी बाजारामध्ये आलेलो आहोत आणि पालातील जेवण कशा प्रकारे असते या ठिकाणी पाहू शकता. आपल्यासोबत आज पालातील जेवणाचे मालक आहेत. दादा राम राम.
राम राम.
कशा प्रकारे ग्राहकांची गर्दी आहे या ठिकाणी पाहू शकता. आणि पालातील जेवण हॉटेलचे मालक या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आज त्यांना आपण विचारणार आहोत की पालातील जेवणाची माहिती.
ए प्लेट उचला तिथल्या.
हा आपला व्यवसाय किती वर्षापासून चालला आहे?
25 वर्षापासून.
25 वर्षापासून हा व्यवसाय चालतो आहे.
हो.
कुठल्या कुठल्या बाजारामध्ये आपण ह्या दुकान लावतात?
गंगाखेड, पाथरी, कुंभारी पिंपळगाव, शिरसाळा, नळेगाव.
बाजाराचे दिवस सांगताल का?
शनिवारी ये, रविवारी पाथरी ये, बुधवारी कुंभारी पिंपळगाव, मंगळवारी नळेगाव.
या ठिकाणी शेतकरी बांधवांनी पूर्ण पत्ताच सांगितलेला आहे आणि कशा प्रकारे
आप्पा यांची ऑर्डर घ्या इकडली. एक मिनिट. काय मी पप्पा नाही आले? आली
पालातील जेवण असते पाहू शकता.
हा, सोयाबीन मिक्स शेव एक एक शेव भाजी मिक्स.
चुलीवरच्या ताज्या भाकरी कशा प्रकारे टाकत आहेत मावशी पाहू शकता.
फुल राईस का? मामाच काय काय बिल?
आपल्यासोबत तरुण दादा आहेत. दादा, कसं आहे जेवण? कधीपासून जेवता तुम्ही हे जेवण?
बरेच दिवस.
बऱ्याच दिवसापासून जेवताय. जेवण जेवल्यानंतर काही त्रास होतो का? काहीच नाही. आनंदानं मन thank you म्हणते. पालातील जेवण शेतकरी बांधवांचा हा आठवडी बाजार असतो आणि आठवडी बाजारामध्ये शेतकरी बांधवांची गर्दी असते. या ठिकाणी आपल्यासोबत तरुण शेतकरी आहेत. आपण त्यांना विचारूयात की जेवणाची चव कशी येते. दादा, कशी आहे जेवणाची चव? कधीपासून खाता तुम्ही?
आम्ही लय दिवस झाले खातो.
लय दिवसाला खातात. आणि पाहू शकता तरुणाईची सुद्धा या जेवणाला पसंती आहे आणि महाराष्ट्रभर आमचे व्हिडिओ जातात. जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.
काय आंबे सरळ.
त्याचबरोबर स्वच्छ आणि सुंदर पाणीसुद्धा प्यायला भेटतंय. जारचं पाण्याची व्यवस्था या ठिकाणी हॉटेल मालकाने केलेली आहे.
इथे दोघांचे ऑर्डर घ्या बरं ते रुमालवाले. 0270 94.
हे सर्व तरुण शेतकरी बांधव आहेत आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांचा हा बाजार असतो. बाजाराच्या दिवशी शेतकरी बांधव पालातील जेवणाचा आनंद घेतात.